2 डिसेंबर 2024 पासून मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना चालू झाला की प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. ह्या वर्षी 4 गुरुवार आहेत. पहिला गुरुवार 5 ह्या तारखेला आहे. तर आपण महालक्ष्मी मातेचे जे व्रत करणार आहोत त्याच्यासाठी प्रथम आपण पूजा मांडणी कशी करायची आहे, अगदी सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे, ती आता आपण बघूया.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
सर्वप्रथम आपण जिथे पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती छान वस्त्र घालायचं आहे, लाल किंवा पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे. चौरंगाच्या बाजूने आपण छान रांगोळी काढायची आहे. रांगोळीला हळद कुंकू व्हायचं आहे. पूजेची मांडणी करण्याच्या अगोदर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर चौरंगावरती मी महालक्ष्मी माता, गणपती बाप्पा आणि सरस्वती मातेचा फोटो ठेवला आहे. जर आपल्याकडे महालक्ष्मी मातेचा आणि गणपतीचा फोटो असेल तर आपण हा ठेवू शकतो. अजून एक मी समई पण लावणार आहे. आपण ही तांदळाची रास केलेली आहे. तांदळाच्या राशीवरती आपण इथे कलश स्थापना करणार आहोत आणि इथे गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करणार आहोत. इथे महालक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन करणार आहोत. गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी माताची आपण मूर्ती ठेवलेली आहे. नंतर त्यांना आपण अभिषेक घालून मग आपण स्थापना करणार आहोत. फळं ठेवलेली आहेत, घंटी ठेवलेली आहे. एक तुपाचा दिवा पण तयार करून घ्यायचा आहे. कलश स्थापना करायची आहे. कलश मी छान स्वच्छ करून घेतलेला आहे. कलशावरती आपण स्वस्तिक काढलेलं आहे कुंकवाची पेस्ट बनवून आणि आपण बाजूने अशा 5 रेघा अशा आखून घेतलेल्या आहेत, हे बघू शकता आपण. आता आपण कलशामध्ये हळद कुंकू व्हायचं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे भरून. हळद कुंकू वाहिल्यानंतर थोड्याशा आपण अक्षता घालायच्या आहेत. त्यानंतर दुर्वा घालायच्या आहे. एक आपण कॉईन घालणार आहोत. त्यानंतर एक फूलसुद्धा आपण घालायचं आहे. त्यानंतर आपण पत्री घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी काही 5 अशोकाची पानं, 5 आंब्याची पानं, 5 सीताफळाची आणि पेरूची पानं, 5 जास्वंदीची पानं, 5 ह्याची कण्हेरची पानं आणि 5 विड्याची पानं. आता ही 5-5 पानं जी आहेत आपण ती कलशामध्ये ठेवायची आहेत. आपण ही सर्व 5-5 पानं ठेवलेली आहेत. आता ह्याच्यावरती आपण नारळ ठेवायचा आहे. त्यावरती आपण हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे.
अक्षता आपण वाहूया. एक फूल सुद्धा अर्पण केलेलं आहे. आता आपण कलशाला देवीचं रूप द्यायचं आहे. त्याच्यासाठी मी हे काही वस्त्र आणलेलं आहे. त्याच्यानंतर एक मुखवटा सुद्धा आणलेला आहे. हे बघू शकता आपण, इतका सुंदर मुखवटा आहे आणि वरती आपण ओढणी सुद्धा घेतलेली आहे आणि आपण दागिने घालणार आहोत. आता आपण हे वस्त्र आणि मुखवटा घालूया. आपल्याला कहाणीच्या पुस्तकामध्ये हे श्रीयंत्र आहे, त्याची पण आपल्याला पूजा करायची आहे. आपण वस्त्र घातलं आहे, मुखवटा पण ठेवला आहे. त्यानंतर आपण मंगळसूत्र घातलेलं आहे, हे बघू शकता, आणि हार सुद्धा घातलेला आहे. त्यानंतर आपण मंगळसूत्र आणि हार पण घातलेला आहे देवी मातेला. देवी मातेला तिची आवडतीची आपण वेणी सुद्धा घातलेली आहे फुलाची. त्यानंतर आपण पान सुपारी आणि ओटीचं सामान आणि हे हळकुंड आणि हे ठेवलेलं आहे. गणपती बाप्पांची आणि लक्ष्मी मातेचा आपण आता अभिषेक करून मग आपण त्यांची स्थापना करणार आहोत. प्रथम आपण गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे, दुर्वा व्हायच्या आहेत. त्यानंतर लक्ष्मी मातेला सुद्धा आपण हळद, कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत आणि लाल रंगाचं फूल व्हायचं आहे. पूजेची सर्व मांडणी झाल्यानंतर आपण समई लावायची आहे, अगरबत्ती लावायची आहे. आपण खिरीचा नाहीतर कुठला पण गोड पदार्थ आपण नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. पूजा आणि कहाणी सांगण्याच्या अगोदर मी आपल्याला पूजेचे काय नियम आहेत ते सांगणार आहे. श्री लक्ष्मी व्रताचे नियम. दर गुरुवारी स्नान करून शरीर व मनाने निर्मळ मनाने राहावे. त्या दिवशी दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करावे. व्रताच्या दिवशी काही अडचण असल्यास श्री लक्ष्मी देवीची पूजा, आरती, कहाणी दुसऱ्याकडून करून घ्यावी आणि आपण फक्त उपवास व व्रतस्थ राहावे. एकादशी, शिवरात्री अशा उपवासाच्या गुरुवारी फक्त पूजा, आरती, कहाणी करावी. परगावी असल्यास पूजा वगैरे न करता फक्त उपवास करावा. लक्ष्मी व्रताची पूजा, कहाणी वाचण्या ऐकण्यासाठी शेजारी पाजारी इत्यादी शक्य त्या लोकांना बोलवावे, त्या योगे पुण्य वाढते. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती, कहाणी करून 7 सवाष्णी अगर 7 कुमारिकांना हळद कुंकू देऊन प्रसादाचे एक एक फळ द्यावे आणि या व्रताकथेचे एक एक पुस्तक द्यावे. ब्राह्मणाला शिधा, भोजन, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. नंतर आपण भोजन करावे. व्रताच्या दिवशी मद्यपान, मांसाहार इत्यादी करू नये. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. मार्गशीर्ष महिनाभर अथवा वर्षाला अखंड पडू देऊ नये. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे लक्ष्मी व्रत सुरू करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावे.
महालक्ष्मी व्रताची कहाणी पण मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे आपण लिंकवरती क्लिक करून ती कहाणी आपण ऐकू शकता. आपल्याला ह्या लक्ष्मी महात्म्याच्या ह्याच्यामध्ये सर्व पूजेची तयारी कशी करायची आहे आणि कसं करायचं आहे व्रत ते त्याची पण माहिती पूर्ण दिलेली आहे. पूजेची सर्व स्थापना झाल्यानंतर म्हणजे पूजेची पूर्ण आपली तयारी झाल्यानंतर आपण लक्ष्मी देवीची कहाणी ऐकायची आहे. त्यानंतर आपण लक्ष्मी अष्टक जे आहे ह्या पुस्तकामध्येच दिलेलं आहे ते म्हणायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मीची आरती, गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती म्हणायची आहे. अष्टाक्षरी मंत्र पण म्हणायचा आहे. आणि मग नंतर आपण संध्याकाळी परत एकदा सकाळी ही पूजा मांडल्यानंतर परत एकदा संध्याकाळी आरती म्हणायची आहे. पूर्ण नैवेद्य दाखवायचा आहे. पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. संध्याकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर मग आपण उपवास सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण परत आपण हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहे आणि मग नंतर आपण ही प्रार्थना करून पूजा जी आहे ती आपण उचलून ठेवायची आहे. ह्याच्यावरचा जो नारळ आहे कलशातला तोच नारळ आपण चारही गुरुवार आपण वापरायचा आहे. फक्त कलशामधलं पाणी आपण घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. बाकीचं पाणी आपण आपल्या झाडांना हे वाहू शकतो. अशा प्रकारे ही आपली महालक्ष्मीची पूजा संपन्न होते. असं सेम अशीच पूजा चारही गुरुवार करायची आहे. चौथ्या गुरुवारी आपण ह्याचं उद्यापन करायचं आहे. सुवासिनी महिलांना आपण घरी हळदी कुंकवाला बोलायचं आहे. त्यांना काही भेटवस्तू देऊन मसाला दूध म्हणा किंवा काही गोड पदार्थ त्यांना द्यायचा आहे. अशा प्रकारे हे महालक्ष्मी व्रत आपण संपूर्ण करायचे आहे. त्याच्यामुळे देवी मातेची कृपा आपल्या घरावरती सदैव राहील आणि सुख, शांती, आरोग्य, धनसंपदा सर्व आपल्याला मिळेल. तिची कृपा आपल्यावरती राहील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.